सो लोअर परेलमध्ये एन्जॉय करा आपली satarithali and look at the colour.
So त्यांना जी काही टेस्ट मिळेल ही कुठेच मुंबईमध्ये मिळणार नाही. That will make sure. Lower middle class प्रत्येक जण फिश परवडत नाही. पापलेट थाली 780, 850 रुपीजची पापलेट थाली होते. तर आम्ही ती मेक शुअर केली की लोकांना 600च्या आतमध्ये सी फूड खायला द्यायचं आणि ते पण उत्तम साईजचा पापलेट, उत्तम साईजची सुरमई.
उत्कृष्ट नॉनव्हेज साठी माझा नवीन शोध आहे लोअर परेलमध्ये. जेवण मराठमोळं नाही तर इंटिरियर्स बघा. प्रत्येक आर्ट पीस जणू शिवकालीन एखाद्या वाड्यातला दिसतो आणि आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीची आठवण व अभिमान वाटू देतो. फुल फ्लेवर्सनी असे बर्स्ट होते. टोपांच्या साईजवरनं तुम्हाला अंदाजा येईल किती घरगुती पद्धतीने इथे जेवण बनवलं जातं. आणि प्रथमेश सेकंड जनरेशन ओनर यांनी आपल्याला सांगितलं की आई साताऱ्याची आणि वडील कोल्हापूरचे असल्यामुळे सगळ्या चवी ज्या आहेत त्या एकदम ऑथेंटिक आणि घरगुती मसाल्यांच्याच आहेत.
जे मराठमोळ्या पद्धतीचे, त्यामुळे अतिशय सुंदर.
सुख वाटतो. ज्या कुटुंबानी हे रेस्टॉरंट सुरू केलंय ते आहेत मोहिते आणि मम्मा पण आहे माहेरची मोहिते, त्याच्यामुळे माई मावशी आणि मम्मा फुल ऑन आहेत आज. नमस्कार मंडळी, तर झाली अशी गोष्ट की मागच्या आठवड्यात मैथिली माझी मावस बहीण हिने मला सांगितलं, तनू तुला खरंच क्रेविंग जर आता 9वा महिना सुरू झालाय, तुला नॉनव्हेजचं होत असेल पण एकदम स्वच्छ हायजिनिक जर जेवायचं असेल तर समई म्हणून हे लोअर परेल मधलं रेस्टॉरंट आहे जिथे मी जेवून आली आहे आणि खात्रीशीर सांगू शकते it is cooked very healthy आणि हायजिनिक वेमध्ये आणि चविष्ट आहे, तर तू जा. मी म्हणलं मग एकटी कशाला जायचं, तुम्हाला सर्वांना घेऊन जाऊया. तर आज आपण आलो लोअर परेलला, सेनापती बापट मार्गवरती. तुम्ही बघू शकता हे आहे आपलं हॉटेल समई आणि वरती तुम्ही बघू शकता की जसं जणू असं किल्ल्याची एखादी बॅल्कनी असते असं वाटतंय आपल्याला आणि एंट्रन्स पण एकदम शाही आहे. Let's see की ही जी थीम जी मैथिली खूप प्रेज करत होती ती कितपत मराठमोळी आहे ते बघूया. हॉटेल समई मराठमोळ्या जेवणाची मेजवानी हे असतं आठवड्याचे 7 दिवस उघडं आणि सोमवारी सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत उघडं मिळेल तुम्हाला आणि इतर दिवशी दुपारी 12:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत. तुम्ही इथले इंटिरियर्स आणि लाइटिंग बघून इतकं इम्प्रेस होणार आहात ना की तुम्हाला खरंच वाटणार आहे की आपण लोअर परेलमध्येच आहोत का खरंच कुठल्या वेगळ्या पार्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये गेलो आहोत. खूप कमी वेळात लोकांचं मनपसंत झालेलं आहे आणि रेग्युलर्सही घडवलेले आहेत या जागेनी.
खूप टेस्टी आहे. आम्ही तर परत येणारच.
खूप एफिशियंटली टेबल्स प्लॅन केलेले आहेत आणि कुठेही अशी गर्दी केलेली नाहीये जिथे मोठ्या फॅमिलीजला ऑकवर्ड होईल बसायला किंवा लहान मुलांची चिडचिड होईल. तुम्ही बघू शकता की ही संस्कृती जपल्यामुळे फक्त खाद्य संस्कृतीत नाही तर डेकॉरमध्ये पण लहान मुलांना खूप काही शिकायला मिळणार आहे इथे येऊन गेल्यानंतर. आता जाऊया किचनमध्ये, कारण या नवीन जागेने एवढ्या कमी वेळात एवढी प्रसिद्धी कशी मिळवली हे जाणून घ्यायलाच हवं. समई कुटुंबाचे चिराग आहेत आपल्या बरोबर.
मम्मीची आधीपासून कुकिंगमध्ये खूप आवड आहे, म्हणजे तिला वेगवेगळे पदार्थ आणि जे कोण रिलेटिव्ह घरी जेवायला यायचे ते ते एवढंच असायचं की तू हॉटेल चालू कर, हॉटेल चालू कर. फायनली असं झालंय की ते आम्ही हयात आणलंय आणि आमच्यासाठी खूप कन्फ्युजिंग आहे सगळ्यांसाठीच. सगळं म्हणजे सगळेजण फॅमिली सारखे आहेत. They are all doing their best. Mummy कोल्हापूरची आहे, डॅड साताऱ्याचे आहेत. त्यामुळे कोल्हापूर आणि सातारा हे जे सगळं घरी बनतं, जे काय मसालेज आहेत, एव्हरीथिंग, हे सगळं, हा, हे सगळं आपल्या घरातलंच आहे, घरगुती आहे.
हा, जुगलबंदी.
म्हणजे लोकांना कुठेही सोडा, काही टेस्टिंग पावडर हा सगळा प्रकार आपल्या इथे मिळणार नाही. It will be pure pure. Main काय की मसालेज आपले आहेत ते आपण कुठूनच बाहेरून प्रोड्यूस करत नाही. माझ्या बायकोच्या घरी माहेरचा डंका आहे, तो सगळे मसालेज आपले घरगुती प्रिपेअर होऊन समईमध्ये येतात. त्यांना जी काही टेस्ट मिळेल ही कुठेच मुंबईमध्ये मिळणार नाही. That will make sure. मासे आपले सगळे वसई आणि प्रॉफिट मार्केटवरून येतात. हे वसईचे पापलेट आहेत. कसं होतं ना की फिश खायला गेलं ना, लोअर मिडल क्लास असेल त्या लोकांना प्रत्येक जण फिश परवडत नाही. म्हणजे मी भरपूर सर्वे केलाय की कुठेही गेला आपण पापलेट थाली 780, 850 रुपीजची पापलेट थाली होते. तर आम्ही ती मेक शुअर केली की लोकांना 600च्या आतमध्ये सी फूड खायला द्यायचं आणि ते पण उत्तम साईजचा पापलेट, उत्तम साईजची सुरमई. क्रॅब सुद्धा आपली अप्रॉक्सिमेटली एक पापलेट 250-300 ग्रॅमचा असते. कोल्हापूरमध्ये नॉर्मल टमॅटो वगैरे सगळं मिक्स होतं, त्याच्यापासून आपण ग्रेव्ही बनवतो. पण सातारामध्ये टमॅटो हा प्रकार नाहीये, अजिबात नसतो. तर तुम्हाला जी प्युअरेस्ट ग्रेव्ही खायला मिळते ना, खोबरं आणि कांदा, आणि ती थोडी ब्राउनिश टाईपमध्ये येते. सो तो कळेल आता तुला खाल्ल्यावरती काय. आपण काहीच बनवून ठेवत नाही. आता हे सगळं जे प्रिपरेशन झालंय हे आता तुम्ही टोपाला हात लावला असेल, हे सगळं गरम प्रिपरेशन आहे. सी.
माझं नाव सतीश पेडणेकर, कणकवली.
कोकण. बर
हा एक कोल्हापुरी तांबडा रस्सा, अळणी पाणी सातारी थाळीसाठी.
बर.
हे फिश करी आपली मालवणी फिश करी.
अरे वा,
हा व्हेज थाळीसाठी काळा वाटाण्याची उसळ बनवली आहे,
ती पण अशी मालवण. हा.
मालवणी माल. हे आपलं वरण आहे,
आता जरा कोल्हापुरी ठसका बघूया. अभिमान आहे कोल्हापुरी मसाल्यांचा.
हा आहे आमचा पांढरा, हा कोल्हापुरी पद्धतीने बनवला जातो, फक्त आपलं घरगुती मटेरियल वापरून, म्हणजे कांदा वगैरे, खोबरं, हे मिरच्या वगैरे ठसका येण्यासाठी असतो तिखट, कारण आपण बाकी काही त्यामध्ये यूज करत नाही.
पोटात जे काय जातं ते एकदम हसऱ्याशा गोंडस चेहऱ्याच्या हातून बनलेलं असेल तर वेगळीच मजा येते.
श्वेताली सावंत, कुडाळच माझं गाव आहे. नाही डीप फ्राय काहीच नाही. हे सगळं बोंबील आम्ही फ्रेश आणून त्याचं हे आपलं आगळ आणि मीठ लावून त्याचं पूर्ण पाणी काढून घेतो. त्याच्यानंतर मसाला लावून 4 तास मॅग्नेट करून ठेवून देतो. हा, ह्याच्यापेक्षा मोठी पण पीस असते अशी प्रत्येक. सगळे घरगुती मालवणीच मसाला जो आहे तो प्रॉपर घरी आमचे मॅडम बनवतात तोच.
आपला सातारी मसाला आहे. कांदा, लसूण, काश्मीरी मिरची, बेडगी मिरची असते, पावडर आहे जी घरात बनवली. हे आपलं आगळ आहे, हे कोकम आहे. सातारा आणि कोल्हापुरी झणझणीतच एकदम.
स्पेशल मटन खिमा पॅटिस आलेला आहे स्टार्टरमध्ये आणि समई स्पेशल चिकन लॉलीपॉप आणि त्याच्याच बरोबर बोंबील फ्राय, ज्याचं पोट भरून कौतुक या दोघींनी केलेलं आहे. आणि इनफॅक्ट प्रथमेशला बोलवून माई मावशीने सांगितलंय की खूपच ऑसम आहे हा मसाला. So let's taste this. आता आपण फ्राय करताना तर बघितलंय की it is all shallow fry आणि एकदम अलगद असा तुटतोय. There is no smell at all. आणि आता मसाला टेस्ट करूया. एकदम मसाला is just way too good. It's mouth watering. Freshly बनवलेला आहे, क्रिस्प त्याचा मेंटेन केलेला आहे.
माई मावशीनी बघ सेकंड राऊंड केलाय. हे बघ.
Very nice.
आणि
ना फ्रेश फिश पण फ्रेश असावा लागतो.
मसालाच त्याचा एवढा टेस्टी आहे की मला ही हिरवी चटणी घ्यायला पण वाटत नाही.
इतर वेळेला जरा लसणाचा वगैरे कधी कधी उग्र वास येतो, पण ह्याला अजिबात नाही आहे. फ्रेश, क्रिस्पी आणि very nice. 11 on 10. म्हणजे must recommended. Must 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 have.
हा आहे आता मटन पॅटीस ला स्वाय कवर खूप.
Cover मुलायम, एकदम मुलायम आहे. टेस्ट पण खूप सुंदर आहे. मी मटन पॅटीस कधीच खात नाही, पण हे इतकं सुंदर आहे, मी दुसरं घेतलंय.
सो ही चटणी घेतली आहे मी पुदिन्याची. कोटिंग मम्मा म्हणते की खूप सुंदर आहे. And look at that, it's very soft. Guys, तुम्हाला माहिती आहे मी मटण खात नाही. सो ह्याच्यामध्ये ते मटण एवढं स्वच्छ आहे आणि इतकं छान त्याचा खिमा बनवलेला आहे इन the actual sense की मला जाणवतच नाहीये की ते ॲक्च्युअल मटण मटण आहे. I am enjoying the taste in fact. तर मटणला ना असा मसाला मसाला केलेला नाहीये, तर बटाट्याची पण छान गोड टेस्ट लागते त्याच्यामध्ये, तो थोडासा स्पाइस आणि मटन आणि ह्या पुदिनाच्या चटणीचा फ्रेशनेस is like असं ॲक्च्युली मला असं वाटतं की मी मम्माला सांगितलं ना आणि तिने घरी बनवलं. It's very घरगुती. आता समई स्पेशल चिकन लॉलीपॉप दिसताना तरी आपल्याला चिकन 65 दिसतो, पण आपण किचनमध्ये ऐकलं की आपल्या इथे अजिबात कुठल्याही प्रकारचा चायनीज मसाला किंवा सगळं म्हणजे बेसिकली एव्हरीथिंग is देसी आणि ते सुद्धा मसाले जे आहेत ते घरी बनवलेले आहेत. सो रंग जरी तुम्हाला असं दिसला तरी हे घरगुती मसाल्यापासूनच मॅरिनेट केलेलं आहे आणि no added colours at all.
कारण रंग टाकलेला नाहीये ना.
एरवी आपण असं जेव्हा तंगडी बघतो तेव्हा असं असं वाटतं ना आपण असं करणार आहोत. You saw this? Beautiful crispy. नाही, अजिबात असं उझिंग आउट तेल नाहीये. घरचं किचन असतं तसं त्यांचं किचन आहे. सो तेल वगैरे पण असं नाहीये की रियुज्ड आहे. एकदम बारक्या बारक्या कढया आहेत. आजचा शेवटचा स्टार्टर माझा आवडता म्हणजे सुरमई फ्राय. आपण मासळी मसाला त्यांचा रवा फ्राय कसा लागतोय ते बघूया. आधी मी घेतलेला आहे लिंबू. मम्मा म्हणते केवढी मोठी आहे तुकडी. तर खरंच आपण किचनमध्ये आता बघितलं फ्राय होताना सगळ्याच तुकड्या एवढ्या ह्यूज आहे आणि एकदम पातळ अशी केलेली आहे आणि एकदम छान अशी फ्राय झालेली आहे. मसाला कोटिंग पण एकदम जाड नाही. यांचा हा जो मासळी मसाला आहे हा खूप वेगळा आहे, तिखट पण लागतो. I think थोडीशी झाक कोल्हापूर आणि साताऱ्यामुळे आहे इथे मालवणी क्युझिन वरती पण, बट it is authentic. म्हणजे त्यांचे प्रपोर्शन जरासे वेगळे आहेत आणि ते घरी बनवतात, right? So it's got a very different zing, जरा स्पाइस लेवल आहे आणि फ्रायमध्ये स्पेशली त्यांनी I think लाल तिखट वापरलेलं आहे.
जरा वेगळं काही खायचं असेल तर
तर जरा हा वेगळा असा हटके मसाला जर तुम्हाला पाहिजे असेल, you have to taste this because बाजारात मिळतो मालवणी मसाला, तशी चव नाहीये याची. आणि त्याच्यावरती मी लिंबू पिळलाय ना, असं माझं पूर्ण तोंड असं फुल फ्लेवर्सनी असे बर्स्ट होते, लाईक इकडे तिकडे इकडे तिकडे. इनफॅक्ट हा एवढा फ्लेवरसम आहे की मला असं वाटतं की प्लेन भाताबरोबर पण it will taste like awesome. ठेवणार आहे हा आणि तो भाताबरोबर खाणार आहे. स्लाइस पातळ आहे आणि तो म्हणून ना पटकन जास्ती वेळ तो असं करपेल असा पण ठेवत नाहीये.
कुरकुरीत आहे.
आणि तोंडाला किती पाणी सुटतंय. सुरमई युजली असं तोंडाला पाणी सुटण्यासारखं नसतं.
कुरकुरीत आहे एकदम.
It's tasty, but this masala has a zing. As a starter यांचा प्रेप. याची प्लेट पण बघा किती गोड माशाच्या शेपची आहे.
खाणं चांगलं आहे ते तर आहे, पण मेन आम्हाला सगळ्यांना जे मॅटर करतं ते हायजीन. इथे मात्र ती completely we are very happy with that. खरंच छान आहे.
पहिल्यांदा मला हे कन्फ्युजन होणार आहे की आपण सातारी मटण खायचं आहे का कोल्हापुरी चिकन खायचं आहे, because इथे आलेली आहे चिकन कोल्हापुरी थाळी आणि ही आहे सातारी मटण थाळी. आणि सातारी म्हणल्यावरती बघा लगेच रंग त्याचा असा ब्राउनिश ग्रीनिश असा झालेला आहे. भाकरी भात आहे, सोलकडी, अंड सॅलड आणि कोल्हापुरी थाळीमध्ये आहे एकदम पारंपरिक, एकदम काहीही ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा नाहीये. आपलं कोल्हापुरी चिकन, तांबडा पांढरा, सोलकडी, अंड, सॅलड आणि भाकरी आणि राईस. आता इथे इंद्रायणी पण मिळतो, पण हा बासमती आहे आणि दिलेल्या आहेत तांदळाच्या भाकऱ्या. आणि ह्या बोक्याची थाळी आहे मासा, सो त्याच्यामुळे आहे पॉपलेट ज्याचा साईज पण तुम्ही बघू शकता. सार आहे, भात, भाकरी, सॅलड, लिंबू, सुका जवला आणि सोलकडी. सो लोअर परेलमध्ये एन्जॉय करा आपली सातारी थाळी. मला माहिती मी मटण खात नाही. This is very soft, very tender. भून भून के भुना हुआ हा असा मसाला वाटतोय, because त्याची जी ती ग्रेव्ही आहे ना ती एकदम पातळ नाहीये आणि एकदम अशी अंगाशी नाहीये त्या मटणाच्या, पण तो कोट झालेला आहे, म्हणजे पूर्ण मटणाच्या पीसेसमध्ये तो मसाला उतरलेला आहे. नॉट खूप स्पायसी, पण तो जो कांदा आणि टोमॅटोला म्हणतात ना असं खूप आपण त्याचा एकजीव करून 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 त्याच्यामध्ये जेव्हा ते मटण शिजवतो तेव्हा ती मजा येते. That is what is happening over here. After taste थोडीशी घशाशी तुम्हाला थोडंसं वाटेल की हां जरासा ठसका आहे, जरासं स्पायसी खाल्लेलं आहे. ती टेस्ट जी आपला ग्रो होते ना तशी आहे. एक घास खाल्ल्यानंतर तुम्हाला असं वाटतं नाही अजून खायचं, अजून खायचं. राईस बरोबर पण उत्तम लागणार आहे. आणि I am so glad की आता मी हे साताऱ्याचं मटण आणि चिकन डिस्कवर केलेलं आहे. भाकऱ्या आर लाईक ड्रीम. मला आत्ता ऍक्च्युली बिलीव्ह होत नाही, तुम्हाला पण होत नसेल की मी मटण खातीये. म्हणजे इतकं सॉफ्ट आहे, ह्याला अजिबात इतकं स्वच्छ आहे. हायजीन तर इथे is too good. It's like घरच्यासारखं. थोडी साईडला तर्री आली आहे. And look at the colour, it's very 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 good. Kolhapuri chicken आपण मोस्ट ऑफ the ठिकाणी खातो, पण सातारा मटण ही थाळी तुम्ही खाल्लीच पाहिजे. तांबडा आधी टेस्ट करते. मला बडीशोपची म्हणजे जे ते मसाले असतात ना जे एकदम स्टँड आउट करतात ह्या रस्त्यांना, ते मसाले एकदम अप्रोप्रिएट आहेत. मी नोटीस केलं ना किचनमध्ये ते जे एक शेफ आहेत जे कोल्हापूरचे आहेत, he is very like ultra Kolhapuri. पातळ आहे पण ॲट the same time एकदम असा पुळकट्ट नाही, <laughs> अळणी आहे सातारच्या थाळीमध्ये. Proper broth, but ultimate combination जे मी घेतेय.
मी तर म्हणते मऊ भाकरी, मटण खा, त्याच्यानंतर अळणी भात खा, मज्जा येऊन जाईल. Solkadhi is ace. Like every चव is so different. I am loving it. दुसरी थाळी टेस्ट करायची आहे, म्हणजे ऑलमोस्ट अर्धी भाकरी संपली, but I can't help it. मी मटण का खाते? Damn tasty. Mamma म्हणते नको खाऊ ना, but guys must try. So ही आहे पॉपलेट थाळी. आधी आपण पॉपलेट टेस्ट करूया. आणि हा ना खूप जास्त असा मसालेदार नाही आहे. लाईक त्याच्या कट्समध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला खूप असं केशरी केशरी दिसणार नाही आहे. सो I think त्यांनी ना सुरमईला जो मसाला वापरला तो नाही आहे, हा खूप वेगळा आहे. आणि ह्याची चव अशी ठेवली आहे because I think ते सार भाताबरोबर ते कॉम्बिनेशन बरोबर लागलं पाहिजे. सो it's very crispy, छान करेक्ट अमाऊंट ऑफ सॉल्ट आणि त्या पॉपलेटची पण फ्रेश फ्रेश चव येते. मसाला is there of course, पण खूप जास्त उग्र नाही आहे किंवा खूप असं प्रॉमिनंट नाही आहे जेवढं सुरमईचा होता. थोडीशी भाकरी आणि सुका जवला. सोलकडी तर टेस्ट केली आहे. सुका जवला ॲडिंग the sweetness. स्वच्छ आहे, खूप वेळ बनवून ठेवलेला नाही आहे. इनफॅक्ट मी प्रथमेशला म्हणलं काय सिक्रेट असू शकतं की हे बोंबील फ्राय एवढा छान लागतोय, because he is like आम्ही असा फ्रेश फ्रेश मॅरिनेट लाईक 4 तासाचा करतो अँड then we fry. पारंपरिक घरी आपल्याला कशी वाढतात थाळी तशीच आहे. थोडा सारभात टेस्ट करूया.
मी मालवणी थाली ऑर्डर केलेली आहे and it was just fab. And also subscribe to Tanvi ma'am's channel for great content.
जो आता सार भाताबरोबर मी घेतलेला आहे सुरमईची तुकडी. You will really enjoy the freshness. कांद्यातले prawns he dish मला तुम्हाला आधी टेस्ट करून दाखवायची. तो कांद्यातली <clears throat> कोळंबी मजा आहे अशी एकदम सिम्पल घरगुती. कांद्याला परतून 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 त्याचा गोडवा पूर्ण उतरवलेला आहे टोमॅटोचा आणि त्याच्यात त्यांचा मसाला वापरलाय आणि सोलं पण वापरलेली आहेत आणि फ्रेश कोथिंबीर. आपण जे म्हणतो कम्फर्टिंग डिश असते, ब्युटिफुल. आणि मावशीला तर खूपच आवडलं. सो अजून एक मस्ट ट्राय म्हणजे जी तुम्हाला सगळीकडे मिळणार नाही डिश. घराची muttonthali आवडली वगैरे सगळं मान्य आहे, पण शेवटी मी घूम फिरके आता सरड्याची धाव घुमडापर्यंत मी येते कोकणाकडे. कोकम सरबत मागवलंय मी आणि आता हे पिऊन मी चालली आहे कोल्हापूरकडे. ऑथेंटिक गावाकडच्या सोलांपासून स्वतः बनवलेलं घरी सिरप आहे.
तुम्ही आलात?
So it's beauty. मला आता असं वाटतंय मी आंबेरीला टेलिपोर्ट झाले. डोळे मिटून हे प्यायलं ना तर असं वाटेल सुकवायच्या आधी जी ती सोलं असतात ना ती तशी लिटर खरंच ग. It's got that zing. Kolhapuri chicken thali, mix of spices झालेले आहेत माझ्या तोंडात. सो पहिला आपण चिकन टेस्ट करूया. खूप out of proportion spice level ठेवलेली नाहीये. कमेंडेबल की कमी क्वांटिटीमध्ये ते बॅचेस बनवतात तसं ते जाणवत आहे. Because ना घरी आपण जसं एका कढईमध्ये 4 लोकांचं जेवण बनवताना जे कांदा आणि टोमॅटो किंवा जे काही मसाले असतात त्यांना छान एकजीव करून मग त्याच्यामध्ये ते नॉनव्हेजचे पीस ॲड करून मग त्या पीसेसला ती टेस्ट येते. ते सगळं एक्झॅक्ट करण्यासाठी तुम्हाला छोट्या बॅचेसमध्येच बनवावं लागतं आणि ते एकदम क्लिअरली जाणवतंय.
हे जेवताना. Chicken and bhakri is amazing. Chicken अजिबात मी रबरट नाही. मसाला पूर्णपर्यंत पोचलेला आहे. पांढरा टेस्ट करूया. तांबडा तर आपण टेस्ट केला. कोल्हापूरला पांढरा, साताऱ्याला अळणी. करेक्ट आहे. भात आणि पांढरा मी थोडासा टेस्ट करणार आहे. Once a Malvani, always a Malvani. प्रत्यय मी देते तुम्हाला. सोलकडी घेतली आहे आपल्या थाळीतली, तुकडी वाचवलेली <laughs> स्टार्टर मधली. आणि हा बघा इंद्रायणी आहे. तो शेजारच्या टेबलवरती जरी कोणी घेतला तरी तुम्हाला लगेच त्याचा सुगंध येईल. बघा कसला चिकट आहे मस्त सोलकडी. I know हे कॉम्बिनेशन जरासं वेगळं वाटतंय, पण मला खूप आवडतं. आणि I think आतापर्यंत तुम्हाला माझी चॉईस आणि हे सगळं खाणं पिणं सगळं माहिती आहे. This is my dream. But overall food quality is amazing. Is खरं जेव्हा म्हणतात ना यार घरगुती जेवण, तर हे असतं घरगुती जेवण. मसाले यांचे खूप वेगळे आहेत. Preparations are awesome. कुठेही दुर्लक्ष केलेलं नाहीये त्यांनी. सातारी, कोल्हापुरी, मालवणी सगळ्यांना न्याय दिलेला आहे. नक्की नक्की आवर्जून तुम्ही या. सुख वाटतोय, सुख. गुळ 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 गुळ. नेहमीसारखं आता मला परत थोडीशी झोप येते. <laughs> नववा महिना लागलाय and oh my God, my baby loves fish already. कुछ मीठा हो जायला भेटूया. अट्टल दोन महाराष्ट्रीयन खांब आहेत, म्हणजे मोदक आणि खरवस. खरवस हा गुळातला आहे. ऍक्च्युली आता आठवतंय जेव्हा पहिल्यांदा माझी मेमरी आहे इंडियाला आल्यानंतर खरवस खाल्लेली, ते एका भात आपण ज्याच्यात बनवतो कुकरमध्ये लावतो त्या भांड्यामध्ये माझ्या आजीने लावलेला आणि ना खालती अशी ती छान वेलची पूड अशी काळी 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 दिसत होती आणि ती मला एक एक बाईटमध्ये घेऊन खायला आवडत होती. म्हणजे केशर is so authentic. मग खा ना मोदक, ज्याच्यावरती आहे खूप सारं तूप आणि त्यांनी सर्व पण किती गोड प्रकारे केलंय बघा. त्या तांदळाच्या भाकऱ्यांवरूनच कळत होता या किती ऑसम असणार आहे. गुळाचा छान वापर केलेला आहे, तुपात एकदम सॉफ्ट आणि स्वीट असा आहे. ओव्हरऑल जेव्हा ते म्हणतात की मराठमोळी जागा, मराठमोळं सगळंच आहे, तर they are living up to it. It is 100% like that. नक्की भेट द्या. ॲड्रेस परत एकदा मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवरती. मॅक्सिमम शेअर करा, जागा नवीनच आहे. Maximum people should know about this because lower परेलमध्ये आपल्याकडे एवढे सारे ऑफिसेस वगैरे आहेत किंवा माहीम चे सुद्धा जी लोकं आहेत, फॅमिलीज आहेत, त्यांना आता नवीन एक जागा छान अशी एक्सप्लोअर करायची असेल तर you have to come here and you will keep coming here. We love you all.